नमस्कार, स्वागत आहे Dipali's kitchenमध्ये. आज आपण झणझणीत आणि चमचमीत अशी ढाबा स्टाईल चिकन करी बघणार आहोत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. चला तर कृतीला सुरुवात करू. इथे एका पॅनमध्ये आपण एक चम्मच मोठा चम्मच धने घ्यायचे आहे, जिरे घ्यायचं आहे, लवंग घ्यायचं आहे, मिरे घ्यायचे, शहाजिरा घ्यायचा आहे, दालचिनी तुकडा घ्यायचा आहे, जावित्री घ्यायचा आहे, स्टार फूल घ्यायचा आहे आणि 2 बेडगी मिरची म्हणजे काश्मीरी मिरची घ्यायची आहे. याला ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे. छान 2 मिनिटे याला परतून घ्यायचं आहे. छान खरपूस भाजल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि याला थंड होऊ द्यायचं आहे. नंतर याला मिक्सरच्या पॉटमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे. बारीक असं पावडर करून घ्यायचं आहे. हे झालेलं आहे, बघू शकता. आता आपण काही मसाले भाजणार आहोत. एका त्याच सेम पॅनमध्ये 2 मोठे चिरलेले कांदे घ्यायचे आहे, लसणाच्या 10-12 पाकळ्या घ्यायच्या, आलं घ्यायचं आहे आणि मिरची घ्यायची आहे, हिरवी मिरची घ्यायची आहे. याला आपण छान परतून घ्यायचं आहे. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. हा मसाला गार करून थंड करून आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्राइंड करून घ्यायचा आहे. बारीक अशी पेस्ट करून घ्यायचं आहे. सेम पॅनमध्ये आता थोडंसं तेल टाकायचं आहे आणि जे चिकन आहे ते यामध्ये थोडंसं परतून घ्यायचं आहे. टाकताना तेल उडू शकते म्हणून इथे लीडचा वापर करायचा आहे आणि सर्व चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि इथे तेलामध्ये 2-3 मिनटं किंवा छान शिजेपर्यंत याला शिजून घ्यायचं आहे. तुम्हाला 10-15 मिनटं याला लागू शकते. 10-15 मिनटानंतर आपल्याला हे छान शिजलेलं आहे, तेलामध्ये परतलेलं आहे, पूर्ण चिकन छान शिजलेलं आहे. आता याला बाहेर काढायचं आहे. छान आपलं चिकन व्यवस्थित शिजलेलं आहे. 15 ते 20 मिनिटात लगेच शिजले जाते आणि हे सर्व पॅनच्या बाहेर करायचं आहे. त्या सेम पॅनमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे, बे लीफ टाकून घ्यायचे आहे, 2 चम्मच आपण तिखट टाकून घेतलं आहे, हळद पाव चम्मच टाकायची आहे आणि बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. 2 मिनटं छान परतून घ्यायचं आहे, कवर करायचं लिडनी आणि मीडियम फ्लेमला याला 2 मिनटं छान कुक करून घ्यायचं आहे. त्यानंतर लीड काढून घ्यायचे आहे, परतून घ्यायचं आहे आणि ग्राइंड केलेला जो मसाला आहे तो घालून घ्यायचा आहे. छान लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला मसाला छान परतून घ्यायचा आहे. व्यवस्थितरित्या हे मसाला आपला कुक झाला पाहिजे. 2-3 मिनटं परतून घ्यायचं आहे. छान मसाला आपला कुक झाला पाहिजे, छान शिजला पाहिजे. तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 चम्मच आपण छान कलर येण्यासाठी काश्मीरी रेड चिली पावडर टाकला आहे आणि साधारण 2-3 मिनिटाला परतून घ्यायचं आहे. आणि जो आपण सुरुवातीला मसाला तयार केला होता तो 2 टेबलस्पून आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. मसाल्याला छान परतून घ्यायचं आहे आणि एखादा मिनटं आपल्याला त्याला कुक करून घ्यायचं आहे. मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तेल सुटल्यानंतर त्यामध्ये आपण जे तेलावर शालो फ्राय केला आहे ते चिकन आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. 2-3 मिनटं त्याला परतून घ्यायचं आहे आणि छान 2-3 मिनटं आपल्याला त्यावर लीड पण ठेवून द्यायचे आहे. छान आपला मसाला आणि चिकन शिजलं जातं. त्यानंतर एक ग्लासभर आपण इथे पाणी टाकणार आहोत. त्यानंतर लीड लावायची आहे. 15 ते 20 मिनटं याला झाकून ठेवायचे आहे. नंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर मिक्स करून घ्यायचं मीठ. त्यानंतर अजून साधारण 2-3 मिनटाला झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. आणि इथे एव्हरेस्टचा चिकन मसाला मी 1.5 टेबलस्पून इथे टाकलेला आहे, साधारण एक मोठा चम्मच आणि थोडासा अर्धा इथे मी हा चिकन मसाला टाकला आहे. छान टेस्ट येतं. अजून टाका. 1.5 टेबलस्पून इथे चिकन मसाला टाकला आहे, एव्हरेस्टचा चिकन मसाला आहे. छान मिक्स करून घ्यायचं. मसाला टाकल्यानंतर 2-3 मिनटं उकळू द्यायचं आहे. त्यानंतर कोथिंबीर, बारीक चिरली कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. त्याला पण परतून घ्यायचं आहे आणि 2-3 मिनटाला कुक होऊ द्यायचं आहे. लीड लावू शकता, नाही लावली तरी तसंही कुक करून ठेवायचं आहे. गॅस हा मंद असला पाहिजे. छान आपली ग्रेव्ही घट्ट अशी तयार झालेली आहे. बघू शकता, मी तुम्हाला इथे चिकन शिजलं की दाखवत आहे. ही ढाबा स्टाईल चिकन कढाई रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. बाय बाय, भेटू.